HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
केंद्र शासन पुरस्कृत योजनेच्या प्रशिक्षण वर्गासाठी तुम्ही सर्व मंडळ अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, ग्रामसेवक, कृषी सेवक, सर्व विविध कार्यकारी सोसायट्यांचे गटसचिव तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत. तर आपल्याला हा कालबद्ध कार्यक्रम 26 फेब्रुवारी पर्यंत राबवायचा आहे. तर कार्यक्रम कसा असेल याचं थोडक्यात हे प्रेझेंटेशन आपण बघूया. अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार 1 फेब्रुवारी 2019 रोजी हा निर्णय जो आहे हा केंद्र शासनामार्फत घेण्यात आलेला आहे आणि 1 डिसेंबर 2018 पासून याची अंमलबजावणी कालावधी आपण सुरू आहे. याचे जे लाभार्थी आहेत याची पात्रता आहे अल्प अत्यल्प भूधारक कुटुंब ज्यांची मर्यादा 2 हेक्टर्स पर्यंत आहे आणि कुटुंब हे युनिट या लाभासाठी आपण ठेवलेलं आहे. तर कुटुंबामध्ये पती, पत्नी आणि त्यांची 18 वर्षाखालील मुलं हे या ठिकाणी समाविष्ट होतात. जर 18 वर्षाच्या वरती तुमच्या कुटुंबातील कोणा त्यांचं वय असेल अजून, समजा आता 5वा मेंबर 6वा मेंबर असेल तर त्याचं स्वतंत्र कुटुंब या ठिकाणी तयार होईल. म्हणजे आपल्याकडे जी संयुक्त कुटुंब पद्धती आहे, संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये जरी एका कुटुंबामध्ये 10-10 20-20 जण राहत असले तरी आपल्या ह्या कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे नवरा, बायको आणि त्यांची 18 वर्षाखालील मुलं याचं स्वतंत्र न्यूक्लिअर फॅमिली एक वेगळं कुटुंब बनवायचं आहे आणि मग त्या संयुक्त कुटुंबातही 2, 3 किंवा 4-5 कुटुंबांचा समावेश होऊ शकतो आणि त्या कुटुंबाप्रमाणे कुटुंबाच्या युनिट हे गृहीत धरून त्या निकषाप्रमाणे आपण त्यांना मदतीसाठी पात्र ठरवणार आहोत. ही नाशिक जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे. ती कुटुंबाची व्याख्या जी तुम्हाला सांगितली मगाशी, पती, पत्नी आणि 18 वर्षाखालील अपत्य. यासाठी आपण गावनिहाय खातेदारांची संगणकीकृत यादी सुद्धा घेणार आहोत. यामध्ये अतिरिक्त अहवाल क्रमांक 1 आणि आजच एक नवीन युटिलिटी तलाठ्यांसाठी दिलेली आहे, ती अतिरिक्त अहवाल क्रमांक 2 मधून आपल्याला ह्या याद्या जनरेट करता येणार आहेत. खातेदारांची माहिती आपण एक्सपोर्ट करणार आहोत आणि एक्सेल शीट त्याचे बनवणार आहोत. त्या यादीच्या अनुषंगाने म्हणजे आपल्याला ह्या ज्या याद्या करायच्या आहेत ह्या 4 गोष्टींवरून आपल्याला याद्या शक्य आहेत की कृषी गणना जी आपली आहे 2015-16ची, जिची माहिती सर्वेक्षण आपण 2018 मध्ये आता पूर्ण केलेलं आहे, त्याच्यावरून माहिती घेणार आहोत. शेतकरी निहाय क्षेत्र, लिंग आणि जातीचा प्रवर्ग सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि ही सगळी माहिती जी ताळमेळ आपल्याला घ्यायची आहे त्याच्यामध्ये ज्या काही संगणकीकृत याद्या आहेत त्या आहेत किंवा ॲग्री सेन्सस आहे किंवा आपला तालुका दुष्काळी असल्यामुळे आपण मागे पालक अधिकारी नेमून संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक गावाच्या लाभार्थ्यांच्या याद्या तयार केलेल्या आहेत. त्या याद्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी उपयुक्त ठरणार आहेत. आपण नैसर्गिक आपत्तीतल्या अनुदान वाटपाच्या ज्या याद्या आहेत त्यामध्ये आपल्याला ऑलरेडी मोबाईल नंबर, आधार क्रमांक, बँकेचा खाते क्रमांक आणि IFSC code या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण वापर करणार आहोत. कुटुंबाचं क्षेत्र हे 2 हेक्टरपेक्षा आत असावं आणि त्याचं सर्व ठिकाणचं मिळून ते क्षेत्र असेल अशा पद्धतीने आपण ते क्षेत्र घेणार आहोत. गावामध्ये किंवा इतर गावामध्ये त्याचं जे दुसरं क्षेत्र असेल त्याची सुद्धा बेरीज त्या ठिकाणी करणार आहे आणि ती बेरीज जर 2 हेक्टरपेक्षा कमी आहे तर त्याला आपण लाभासाठी पात्र ठरविणार आहोत. 1 फेब्रुवारी 2019 हा दिनांक अर्हता दिनांक यासाठी आहे. त्या दिनांकाला सातबाराला तुमची जी पोझिशन असेल किंवा त्या दिनांकाला गृहीत धरून तुमचं जे वय असेल ते तुम्ही गृहीत धरायचं आहे. आणि ज्यांना वनजमिनीचे पट्टे वाटप करण्यात आलेले आहे ते वनजमिनीचे पट्टे ज्यांना वाटप करण्यात आलेले आहे ते पट्टेधारकांचा सुद्धा या अनुदानाच्या योजनेसाठी आपण सक्तीने समावेश करायचा आहे. कार्यपद्धती जी आहे आता, तर आपण सर्वप्रथम 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकरी लाभार्थ्यांच्या याद्या तयार करणार आहोत. त्या याद्यांमध्ये आपण mobile number, Aadhaar card number, IFSC code ह्या सगळ्या माहितीचा समावेश करणार आहोत. ज्यांचं 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र आहे त्यांची देखील आपण यादी करणार आहोत. आणि जे काही सामायिक खातेदार आहेत, मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे सामायिक खातेदारांच्या बाबतीत 2 आपण मुद्दे निश्चित केलेले आहेत की ज्यांची आणेवारी निश्चित झालेली आहे असं असेल तर त्या ठिकाणी आपण त्याला ते कुटुंब गृहीत धरून म्हणजे त्याच्या नवरा बायको इतर मुलांची माहिती घेऊन त्या कुटुंबाची माहिती फिल करणार आहोत, त्याला स्वतंत्र खातेदार समजणार आहोत जर त्याची आणेवारी निश्चित असेल तर. पण जर आणेवारी निश्चित केलेली नसेल तर मात्र त्या सातबारावर जेवढी नावं असतील त्यातील एका शेतकऱ्याकडून आणि शक्यतो जो ज्येष्ठ बंधू असेल किंवा जो ज्येष्ठ असेल त्या सातबारावरचा त्याच्याकडून आपण घोषणापत्र भरून घेणार आहोत. आणि पात्र अपात्र कुटुंबांची जी काही यादी आहे ही आपण ग्रामस्तरावर, मग ती चावडीवर असेल किंवा ग्रामसेवकांकडे असेल, ग्रामसेवकांच्या ऑफिसला असेल, अशी ती प्रसिद्ध करणार आहोत. त्याच्यावर जर दावे हरकती आपल्याला प्राप्त झाले तर गाव समिती जी आहे ही 4 जणांची आहे, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक आणि गट सचिव या समितीने तो निर्णय घ्यायचा आहे. जर त्यांच्याने तो प्रश्न सुटला नाही तर ती तालुका समिती आहे जिचे अध्यक्ष माननीय प्रांत साहेब आहेत, त्या समितीकडे ते प्रकरण द्यायचं आहे आणि मग त्यावर तो निर्णय घेतला जाणार आहे.
प्रसिद्ध यादीवर काही आक्षेप आले तर ग्रामस्तरीय आणि ग्रामस्तरीयचं अमान्य असेल निर्णय तर तालुकास्तरीय समिती आणि मग गावात अंतिम याद्यांचं वाचन होऊन त्याचं इतिवृत्त ठेवलं जाणार आहे आणि ती संपूर्ण यादी ही तहसील कार्यालयाला कळवण्यात येणार आहे. यासाठी तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि कृषी अधिकारी दोन टक्के जी रॅन्डम तपासणी करणार आहेत. हे तुम्ही केलेली जी कुटुंबांची पडताळणी आहे, तर प्रत्यक्ष कुटुंबाला भेट देऊन ही पुनर्तपासणी करण्यात येणार आहे. परिशिष्ट अ आपण या ठिकाणी 17 पर्यंत जे पाहिलं आहे, ते परिशिष्ट अ आपण तयार करणार आहोत. यासाठी तीन प्रकारच्या समित्या आहेत. यात पुढे जिल्हास्तरीय समितीचे अध्यक्ष माननीय जिल्हाधिकारी आहेत. व्यापक प्रसिद्धी, प्रशिक्षण दिल्यानंतर आज आपण लगेच या ठिकाणी हे ट्रेनिंग तालुका स्तरावरती ठेवण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये ग्रामस्तरावरील प्राप्त तक्रारींचं निराकरण करणं, विविध विभागांमध्ये समन्वय करणं आणि कालबद्ध अंमलबजावणी करणं आणि याचा दैनंदिन आढावा आपल्याला तहसील कार्यालयामध्ये रोज संध्याकाळी 6 वाजता सादर करायचा आहे. याची ग्रामस्तरीय समिती मी मगाशी सांगितली तशी तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि सचिव, विविध कार्यकारी संस्था यांचे आहे. हे काम तलाठ्याचं की ग्रामसेवकाचं की कृषी सेवकाचं की गट सचिवाचं असा वाद आपापल्यामध्ये कुणीही करायचा नाही. ज्या गावामध्ये ज्यांना नेमून दिलेलं पद आहे, आता इथे पालक अधिकारी वगैरे काढून टाका. पालक अधिकाऱ्यापेक्षा आता तुम्ही ज्या गावामध्ये आहे त्या गावामधली ही जी चार पदं आहेत, ह्या पदाने तुम्हाला ही समिती फॉर्म केलेली आहे. त्यात कोणाचं नाव आहे नाही हा विषय नाही. जे गाव आहे त्या गावाला कोणता तलाठी आहे तो त्याचा प्रमुख असेल आणि त्या तलाठ्याने ग्रामसेवक, कृषी सेवक आणि गट सचिव यांच्याशी समन्वय करून हे कामकाज पूर्ण करायचं आहे. आता हा आपला मुख्य कार्यक्रम आहे जो तुम्ही परत एकदा लक्षात घ्या. या योजनेची सर्व स्तरावर व्यापक प्रसिद्धी देणे 5 आणि 6 फेब्रुवारी. आज आमचं माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे प्रशिक्षण वर्ग होता, ज्याच्यामध्ये मी, बीडीओ साहेब त्या ठिकाणी प्रशिक्षणाला होतो आणि आज 6 फेब्रुवारी हा प्रशिक्षणाचा कालावधी असल्याने आपण पुन्हा या ठिकाणी तुमचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. वेळापत्रकाप्रमाणे आजच्या 6 फेब्रुवारीला तो प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपण घेत आहोत. यानंतर प्रेस सुद्धा आपण घेणार आहोत आणि प्रेसमधूनही ह्या योजनेची योग्य प्रमाणामध्ये, योग्य प्रकारे प्रचार आणि प्रसिद्धी करणार आहोत.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.